ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता हेच आमच्याकरता फार मोठं आहे. कारण का आमची इच्छा नेहमी हे असते की जे चांगलं काम घडतंय ते इतरांनी पण ते समजावं, त्याच्यातून शिकावं आणि त्याच्यातून अजून पुढे जावं. सो सुदर्शनमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्ही एक ग्लोब पाहिला असेल आणि त्याच्या खालती लिहिलं होतं growing together by being spiritually fulfilled, socially just and environmentally sustainable. So सुदर्शनचं असं धोरण आहे की विजन मिशन तर आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त एक मोठं उद्दिष्ट आहे की का सुदर्शन एक्झिस्ट करते. तर तिथे आमचं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी एकत्र ग्रो व्हायचं आहे, which means की कंपनीमध्ये जे एम्प्लॉईज आहेत, जे शेअर होल्डर्स आहेत, स्टेक होल्डर्स आहेत आणि ज्या कम्युनिटीज आहेत ज्यांच्याशी आम्ही अटॅच्ड आहोत, की जी गावं आली किंवा बाकीचे जे पाडे आले त्यांच्याबरोबर पण आम्ही ग्रो केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही जेव्हा काम करतो ते त्याच्यामध्ये साधारण आम्ही वीस वीस ते पंचवीस किलोमीटरचा अरिना कव्हर करतो. जे आमचे सेंटर्स आहेत, प्रोडक्शन युनिट्स आहेत, त्याच्या अवतीभोवतीचा हा एरिया आहे आणि त्याच्यामध्येच काम घडतं. त्यामुळे असं नाही की आम्ही इथे आहोत आणि कुठेतरी बारामतीला काम करतोय किंवा अजून कुठे करतोय, असा नाही आहे मुद्दा. आणि त्याचं कारण पण फार सिम्पल आहे की आमच्याकडे जी येणारे कॉन्ट्रॅक्ट वर्कमन्स आहेत किंवा जी लोकं आमच्याकडे काम करतात त्यांचे त्यांची जी गावं आहेत तिथेच आपण काम करावं आणि charity begins at home. So त्या फंडामेंटल्सला धरूनच अनुसरून हे काम केलं जातं. चार पिलर्स आहेत ज्याच्यावरती काम करतो. एक आहे विमेन एम्पॉवरमेंट, सो फिमेल्स सक्षमीकरणवरती काम करतो. त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटवरती आहे, त्याच्यानंतर तिसरा हेल्थचा एक एरिया आहे आणि दुसरा आहे स्किल एनहॅन्समेंट, युथ वगैरेवरती काम करतो आणि ओव्हरआर्चिंग कम्युनिटी डेव्हलपमेंटवरती. सो काही कामं जी आमची खूप चांगल्यारीत्या घडली आहे ती आयडियल विलेज प्रोजेक्ट्स आहे. सो पूर्ण विलेजेस एक उच्च दर्जाचं करण्याचा आमचा सार सारखा प्रयत्न असतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे विशेष जे आहे ते I S O केलेले आहेत आम्ही ग्रामपंचायती आणि जे शाळा आहेत, एज्युकेशन जो सेक्टर आहे त्याच्यामध्ये पण शाळा I S O करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो हे ओव्हरआर्चिंग एक कामाचा धोरण आहे. थोडंसं हिस्ट्री सांगायचं तर बेसिकली फिलंथ्रॉपी जी आहे ती नाईन्टीन फिफ्टी टूमध्ये ऑर्गनायझेशन फॉर्म्युलेट झाली. सो फिलंथ्रॉपिक अप्रोच तर राहिलेलाच आहे, पण प्रत्येक वेळी विचार करताना जे फाउंडर मेंबर्स होते त्यांचा हा विचार होता की फॉरवर्ड लुकिंग असावं. त्यामुळे रोह्याला आपण गेला तर आमची एक शाळा पण आहे जी आम्ही राठी स्कूल आहे. सो आपल्या ज्या मिनिस्टर आहे लोकल तिकडची, ती पण आमच्या शाळेतनंच, आदिती तटकरे त्या तिथल्या आहेत. सो त्या लेवलचं स्तराचं एज्युकेशन देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सो फाउंडर मेंबर्सचा हा नेहमी विचार राहिला की फॉरवर्ड लुकिंग काम असावं.
सो त्या दृष्टिकोनातून काम करत आलेलो आहेत. आणि जसं माधुरीने म्हटलं तसं झाड नुसतं लावायचं नाही, पण ते झाड जगलंही पाहिजे, त्याचं पुढे पण काही उपयोग झाला पाहिजे, असा विचार प्रत्येक कामामध्ये राहिलाय. सो एक दोन हजार दहाच्या सुमारास आम्हाला असं जाणवलं की फिलंथ्रॉपिक अप्रोच राहिलेला आहे, काही सस्टेनेबल अप्रोच राहिलेला आहे, पण त्याला फॉर्मल एक स्ट्रक्चर देण्याची गरज आहे. तेव्हा ज्या लीडरशिप मेंबरच्या ज्या स्पाउसेस आहेत त्या एकत्र आल्या आणि त्यांनी सी एस आरमध्ये लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून जे उद्भवलं ते आत्ताचं जे फॉर्मल सी एस आर आहे, म्हणजे ॲक्ट येण्याच्या बऱ्याच अलीकडे आपण फॉर्मल काम पण अजून नीट स्ट्रक्चर्ड काम करण्याचा विचार केला आणि तो ते काम आपण सुरू केलं. सो अशी ही जर्नी राहिलेली आहे. आणि आपण आज ज्या कारणाकरता भेटलोय तो एन्व्हायरमेंट आहे. तो एन्व्हायरमेंटमध्ये प्रोजेक्ट सांगायचं, केस स्टडी सांगायची तर ती शेडची आहे जी आम्ही वनराई बरोबर केली. सो महाडमध्ये बेसिकली पाऊस, कारण का त्या एरियामध्ये पाऊस वगैरे भरपूर पडतो, पण असा इश्यू होता की पाणी जे आहे ते थांबायचंच नाही, पाणी संपूर्ण वाहून जायचं आणि पाण्याची टंचाई व्हायची. आम्ही पत्रकार मंडळींशी नेहमी कनेक्टेड असतो, तेव्हा न्यूजमध्ये आर्टिकल्स पाहायचो आम्ही की पाणी तिथे राहत नाहीये किंवा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. सो त्याच्यामध्ये अजून जास्त खोलवर जाण्याचा प्रयत्न केला. अजून जाऊन आम्ही गावामध्ये भेटलो, बोललो लोकांशी. त्यावेळेस हे जाणवलं की पाण्याच्या टंचाईमुळे पूर्ण गाव आहे ते पूर्ण मुंबईकडे पुन्हा ओढ चालली आहे, कारण का गावात पाणीच नसेल तर न शेती होते न लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे पाणी ही अशी गोष्ट आहे की जी पूर्ण घरं दुसरीकडे नेते. आणि एस्पेशली ट्रायबल एरिया जर का बघितला तर ते तर बेसिकली मूव्हच करतात संपूर्ण तिथून. सो इनिशियली आम्ही जे गव्हर्नमेंटमधले एक सिव्हिल हेड होते त्यांना रिक्वेस्ट केली एक बेसिक पहिले सर्वे करण्याची की काय आहे, कशामुळे पाणी थांबत नाही. आणि त्या सर्वेमधनं, कारण का आमचा अप्रोच जो आहे तो नीड अनालिसिस ओरिएंटेड आणि रिसर्च ओरिएंटेड राहिला आहे. सो त्यांच्या रिसर्चमधनं असं जाणवलं की तिकडे खडकं भरपूर आहे, म्हणजे जमिनीला खडक असल्यामुळे पाणी साचतच नाही आणि थांबतच नाही. आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं की जर का इथे बंधारे बांधले किंवा काही स्टोरेज कपॅसिटीज तुम्ही क्रिएट केल्या तर पाणी कदाचित थांबू शकेल आणि त्याच्याने वॉटर लेवल वर जाण्याची संभावना आहे. These were possibilities, not that काही गॅरंटीज आहेत ह्या सगळ्या ह्याच्यावर. मग पाण्यामध्ये काम करणाऱ्या काही मेन फाउंडेशन्स आहेत, जसं नाम फाउंडेशन आहे किंवा पाणी फाउंडेशन आहे, त्यांच्याशी आम्ही बोललो. सो त्यांचं जे धोरण आहे ते असं आहे की ड्राऊट प्रोन एरियामध्ये ते काम करतात. जिथे ऑलरेडी पाणी भरपूर येतंय किंवा पावसाळा आहे तिथे काम नाही करत ते. आता त्याच्यामध्ये there is nothing like right or wrong, तो त्यांचा एक हे करण्याचा विचार करण्याचा करण्याची पद्धत आहे. सो ते आम्हाला कळल्यानंतर आम्हाला एक असा पार्टनर हवा होता की जो स्पेशलिस्ट आहे, ज्याला ह्या विषयामध्ये कळतं आणि डेप्थ आहे आणि ज्यांनी अनेक प्रोजेक्ट्स केलेत. कारण का हा पाण्याचा प्रोजेक्ट आम्ही पण इतक्या खोलवर पहिल्यांदा करत होतो. So this is our first project on water जो इतक्या डेप्थमध्ये करतोय आम्ही. सो वनराईला आम्ही अप्रोच झालो आणि वनराई बरोबर पहिला नीड अनालिसिस केला की काय इथे घडू शकेल. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आम्ही काम करताना इंडिपेंडेंटली सी एस आर म्हणून काम करत नाही. There is a tripartite contract which we sign. म्हणजे विलेज ग्रामपंचायत आहे ती इन्व्हॉल्व असली पाहिजे, लोक इन्व्हॉल्व असली पाहिजे, पीपल पार्टिसिपेशन फार महत्त्वाचं आहे आणि गव्हर्नमेंट बॉडीज सुद्धा इन्व्हॉल्ड असल्या पाहिजे. कारण का आम्ही कुठल्याही प्रोजेक्टमध्ये तीन वर्षापेक्षा जास्त वेळ देत नाही. We like to hand over as quickly as possible. So हा बेस असल्या कारणाने आम्ही जेव्हा वनराई बरोबर काम करण्याचा विचार केला तर आम्हाला हे जाणवलं की त्यांच्याकडे मेथडॉलॉजी होती की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊ शकल्या असत्या. पहिले काम करताना कुठल्याही गोष्टीमध्ये चॅलेंजेस भरपूर येतात, तर लोकांचाच विश्वास नव्हता की काही पाण्याबद्दल घडू शकेल, कारण का त्यांनी त्यांच्या परीने काही प्रयत्न केले असतील की जे सक्सेसफुल नाही झाले, त्याच्यामुळे त्यांनाच विश्वास नव्हता की असं इथे काही घडू शकेल. मग हळूहळू त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली, त्यांना इन्व्हॉल्व करायला सुरुवात केली. ग्रामपंचायतीबरोबर आम्ही प्रॉपर साइन अप केलं की जे काय आपण इथे करू त्याच्यामध्ये पार्टिसिपेटिव्ह मेथडने त्यांचे पण पैसे असतील. So even when it comes to financial investment त्यांची पण इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे. हा पण त्याच्यामध्ये एक भाग होता जो साइन अप झाला. एम तिकडचे जे आहेत शे शेतकरी मंडळी आहे किंवा गावातली लोक आहेत त्यांनी पण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन दिलं पाहिजे, की आता श्रमदान आहे किंवा त्यांचं पर्सनल काही पैसे दिले पाहिजेत, असा आमचा करार झाला. त्याच्यानंतर आम्ही काम करायला सुरुवात केली. सो अनुभव फार चांगला होता, कारण का जेव्हा बंधारे बांधायला सुरुवात केली तेव्हा गावातून जे बाहेर गेलेले मुंबईकडचे लोक होते त्यांनी इंटरेस्ट दाखवला की आम्ही म्हणजे एवढं चांगलं काम करतोय तर आम्ही येतो, आम्ही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करतो. श्रमदान केलं, त्याच्यानंतर ते बंधारे वगैरे बांधले. आणि आज असं आहे की वॉटर लेवल तिकडची भरपूर वरती गेलेली आहे. म्हणजे जे साधारण एक फेब्रुवारी महिन्यामध्येच पाणी पाण्याची टंचाई जाणीव व्हायची ती आज एप्रिल मे कडे सुद्धा पाणी व्यवस्थित असतं. त्याच्यानंतर हँडपंप्स जे त्यांची तीन चार हँडपंप्स होते ज्याची वॉटर लेवल ड्रॉप होती ती आज साधारण एक एप्रिल मे पर्यंत त्यांना पाणी मिळतं. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस होळीचा सण साजरा झाला तेव्हा जे सगळे घरं सोडून गेलेली लोक मंडळी होती मुंबईची, ती संपूर्ण परत आली आणि त्यांनी रबी खात आपलं जे पीक आहे ते पण घेण्यामध्ये इंटरेस्ट दाखवला. सो फार्मर्स करता पण हा खूप सस्टेनेबल प्रोजेक्ट झाला आणि लोकांकरता सुद्धा. So I think overarchingly it has been a success आणि त्याच्यामध्ये पॅरामीटर्स आहेत जे माधुरी वगैरे तुम्हाला डिटेलमध्ये नंतर सांगेल. पण मी जे सांगायचा माझा प्रयत्न आहे की पार्टिसिपेटिव्ह मेथडने आपण काम केलं आणि टेक्निकल सपोर्ट जो पार्टनर आहे तो व्यवस्थित समजूतदार असेल की जो आपल्याला व्यवस्थित गाईड करू शकेल, तो एक प्रोजेक्ट सक्सेसफुल होऊ शकतो. आज अशी परिस्थिती आहे की आम्हाला कॉन्फिडन्स आल्यामुळे आम्ही महाडचा एक अजून एक विलेज घेण्याचा आमचा म्हणजे इच्छा आहे की जिथे पण आम्ही पुन्हा असा प्रोजेक्ट करू. आणि ओव्हरआर्चिंगली तुम्ही त्या गावात गेला, म्हणजे मी स्वतः जेव्हा जाते तेव्हा लोक येऊन येऊन भेटतात आणि सांगतात, म्हणजे आपल्याला विचारण्याची गरजच नाही आहे, येऊन येऊन सांगतात की किती त्याच्याने फायदा झाला आहे. आणि अजून ऑफकोर्स अजून काम त्यांनी करावं असं आहे की वरच्या एरियामध्ये पाणी येतंय, खालचे नाही येते, पाईपलाईन नाही आहे, ती पण आम्हाला करून द्या. पण basically it was not a giving away of money, it was involving them आणि then making it happen, which is what.